नमस्कार मित्रांनो, सिनेमा विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मालिकांमध्ये काम करणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या लेकाचा मृत्यू झालेला आहे. आश्चर्यचकित बाब म्हणजे त्याचा मृतदेह हा नाल्यात सापडलेला आहे. टेलिव्हिजनवरील लोकप्रिय मालिका क्राईम पेट्रोल माटी की बन्नो यामधून समोर आलेली अभिनेत्री सपना सिंह पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. नुकताच तिच्या मुलाचा मृत्यू झाला अशी बातमी समोर आली आहे. मात्र या निधनामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. अभिनेत्रीचा मुलगा सागर गंगावारचा शव एका नाल्यामध्ये आढळला. यामुळे मुलाच्या मृत्यूने सपनाची अवस्था वाईट झालेली दिसून येत आहे. तसेच नातेवाईकांनी सागरच्या हत्येचा आरोप करत न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. दरम्यान जेव्हा सपना मुंबईवरून बरेलीला परतली तेव्हा तिला मुलाच्या मृत्यूची बातमी समोर आली. मुलाचा मृतदेह बघून ती पूर्णपणे कोसळली. आता तिने मुलाला न्याय मिळावा अशी मागणी देखील केली आहे. मात्र या निधनाने संपूर्ण सिनेमा विश्वामध्ये शोककळा व्यक्त केली जात आहे आणि यामुळे अभिनेत्री सपना सिंह यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे.